विरोधात आहे. या दरम्यान सतीश गायकवाड हेलिकॉप्टर घुमावतोय, चेंडूला फेकून देतोय, टाकून देतोय षटकारांसाठी साधा
ही मर्द मराठ्याची जात. छत्रपतींचा छावा, मिळाल्या सहा धावा.
स्कोर कार्ड वेग धारण करतोय. काय शॉट आहे! हा चेंडू नव्हे, राजहंस आहे आणि त्याला पंख फुटले. चेंडू सीमारेषा पार, षटकार.
ही मर्द मराठ्याची जात. छत्रपतींचा छावा, मिळाल्या सहा धावा.
भारत माता सोशल फाउंडेशन आणि एम बी ग्रुप शिर्डी शहराच्या वतीनं भव्य प्लास्टिक बॉल क्रिकेट स्पर्धा पार पडली आहे. शिर्डी येथील श्रीरामनगर येथील भव्य मैदानावर पार पडलेल्या क्रिकेट स्पर्धेतील अंतिम सामन्यात एम बी इलेव्हन ग्रुप विजेता ठरला असून त्यांनी एकावन्न हजाराचं प्रथम पारितोषिक पटकावून नगरसेवक चषकाचे मानकरी ठरलेत. तर दुसऱ्या क्रमांकाचे एक्केचाळीस हजार रुपयांचं बक्षीस दुवा फाउंडेशन श्रीरामपूर या संघानं पटकावलंय. मात्र यावेळी सर्वांनाच अभिमान वाटेल असा निर्णय आयोजकांनी घेऊन एक नवीन आदर्श समाजासमोर ठेवल्याचं पाहावयास मिळालं. आपल्या होम ग्राउंडवर आपणही क्रिकेट स्पर्धा जिंकलो आणि प्रथम विजेते ठरलो, याचा जराही अभिमान न बाळगता आपण आयोजक आहोत. यामुळे हे प्रथम पारितोषिक उपविजेत्या संघास देऊन एम बी इलेव्हन क्रिकेट संघानं मनाचा मोठेपणा दाखवलाय.
प्रथम मी तर भारत माता सोशल फाउंडेशन व एम बी ग्रुप यांचं आयोजन करतो. आम्हाला हे टुर्नामेंट आम्ही खेळलो, आम्ही पहिलं प्रा पारितोषिक पार पाडलंय, आम्हाला खूप आनंद झालाय. आमच्या क्रिकेट संघाचं नाव आहे M B eleven cricket club Shirdi. आम्हाला खूप आनंद झालाय. आम्हाला चेस करणं खूप थोडं हे होत होतं, तर फर्स्ट टाइम आम्ही बॅटिंग केली, नंतर आम्ही बॉलिंग करून चेसिंग केलेली.
दुवा फाउंडेशनचा संघ मालक. खरं तर आम्ही दुसरा बक्षीस पटकावला होता, पण M B group M B eleven यांनी त्यांचा मो मोठं मन करून आम्हाला त्या बक्षीस दिल्याबद्दल त्यांचा खूप खूप आभार.
तर भारत माता सोशल फाउंडेशन आणि एम बी ग्रुप यांनी ही जी स्पर्धा आयोजित केली होती तीच वेगळ्या पद्धतीची होती. शिर्डीकरांसाठी ही खास स्पर्धा म्हणजे मेजवानी असते. स्पर्धकांसाठी, खेळाडूंसाठी अतिशय महत्त्वाची स्पर्धा या ठिकाणी मानल्या जाते. यांचं हे तिसरं वर्ष आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या तिसऱ्या वर्षी या ठिकाणी ही ही जी संघटना आहे, हे जे मंडळ आहे, हे जे सगळे आयोजक आहेत, हे नेहमीच काहीतरी वेगळं करत असतात. यांच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये वेगळेपण असतं आणि या स्पर्धेमध्ये तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कधी घडणार नाही अशा प्रकारची वेगळी घटना घडली. जो विजेता संघ होता एम बी ग्रुप, त्यांनी आपल्या मनाचा मोठेपणा दाखवत आम्ही या स्पर्धेचे आयोजक आयोजक आहोत, याचे घटक आहोत, त्यामुळे आम्ही हे प्रथम क्रमांकाचं जिंकून सुद्धा हे बक्षीस आम्ही स्वीकारणार नाही, परंतु जो उपविजेता आहे त्याला आम्ही हे बक्षीस देऊ. इतका मोठेपणा दाखवून या ठिकाणी ही स्पर्धेचे एकावन्न हजार रुपयाचं बक्षीस त्यांनी या ठिकाणी उपविजेत्याला दिलं. यापेक्षा मोठेपणा किंवा खेळाडू वृत्तीचं उदाहरण कुठे मिळू शकतं, ते ते फक्त साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये शिर्डीमध्ये मिळू शकतं आणि भारत माता सोशल फाउंडेशन आणि एम बी ग्रुपच्या माध्यमातूनच मिळू शकतं असं मला वाटतं. त्यामुळे या या स्पर्धेचं वेगळेपण हे आहे. ही स्पर्धा अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये झाली, शिस्तबद्ध पद्धतीने झाले, खिलाडू वृत्तीने झाले आणि शिर्डीतील तरुणांनी याचा मोठा आनंद केला. सर्व आयोजक जे आहेत, माझे मित्र महेश बोर्डे असतील, या ठिकाणी विकी कांबळे असतील, अन्य सगळ्यांचे मी खूप खूप अभिनंदन करतो. ज्यांनी ज्यांनी या स्पर्धेला सह सहकार्य केलं त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि शिर्डीमध्ये या ठिकाणी ही जी स्पर्धा आहे ही भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये नाव लौकिक धारणारी स्पर्धा ठरेल असं मला वाटतं.
आज भारत माता सोशल फाउंडेशन तसेच एम बी ग्रुप यांनी प्लास्टिक बॉल टुर्नामेंट भरवलं, याला वर्ष तिसरे झाले. विशेष म्हणजे या स्पर्धेचं आयोजन करणारे विकी विकी असेल किंवा महेश भाऊ बोराडे असतील, भाऊसाहेब डिगुळे असतील, सर्व भारत माता सोशल फाउंडेशन आणि एम बी ग्रुप यांनी खूप म्हणजे खूप मेहनत घेतली आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी स्पर्धा राबवली. आणि पहिलं प्लास्टिक बॉलचं म्हणजे महाराष्ट्रात माझ्या मते तरी एवढं मोठं बक्षीस प्लास्टिक बॉलला पहिलंच असेल आणि यासाठी आम्हाला मार्गदर्शन लाभतं माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचं बहुमोल असं मार्गदर्शन आम्हाला लाभतं. या मॅचेस भरवण्याची आम्हाला प्रेरणा मिळते. आणि ही भारत माता सोशल असेल किंवा एम बी ग्रुप असेल, दरवर्षी हे गणपती उत्सव असेल, सामाजिक नवरात्र उत्सव असेल, इतर काही सामाजिक कार्यक्रम असतील, त्यात हिरिरीने भाग घेतं आणि उत्सव व्यवस्थित पार पडतं. आजही त्याच प्रकारे भारत माता सोशल फाउंडेशन यांचेच एम बी इलेव्हन ही टीम विजेती झाली, पण त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवला आणि आपल्यालाच हे आपलं बक्षीस कसं ठेवायचं यामुळे त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून उपविजेते जे द्वा दुवा फाउंडेशन यांना पहिलं बक्षीस देऊन त्यांनी मनाचा खूप मोठेपणा दाखवला. त्याबद्दल मी या एम बी इलेव्हनला पण खूप खूप धन्यवाद देतो आणि उपविजेत्याचं बक्षीस त्यांनी घेतलं, ही एक खूप मानाची बाब आहे. त्यामुळे सर्वांनी त्यांचे अभिनंदनच केले पाहिजे.
सुजय दादा तुम आगे बढ़ो, अरे सुजय दादा तुम आगे बढ़ो.
तर मी या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आभार मानतो. यामध्ये सर्व प्रेक्षक वर्ग आणि ग्रामस्थ खूप हज हिरिरीने हजेरी लावत होते आणि या मॅच एकदम म्हणजे पाहण्याजोग्या झाल्या, त्यामुळे खूप प्रेक्षक वर्ग खूप होता आणि यशस्वी पार पडला. याबद्दल मी या दोन्ही Bharat Mata social foundation M B ग्रुपचे खूप खूप आभार मानतो. असंच आपण दरवर्षीप्रमाणे या स्पर्धा राबवाव्यात अशी मी त्यांना विनंती करेन आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Mata social foundation M B group आयोजित नगरसेवक चषक दोन हजार चोवीसचा भव्य थरार बघायला मिळाला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मला या ठिकाणी समालोचनाची संधी मिळाली. याही वर्षी भव्य दिव्य नियोजन आणि आयोजन या संघटनेचं प्लास्टिक बॉल क्रिकेट स्पर्धेमध्ये बघायला मिळालं. असंख्य ठिकाणी समालोचन करत असतो. समालोचन करत असताना असंख्य संघ एकमेकांच्या विरोधामध्ये बघायला मिळतात. एकमेकांमध्ये पारितोषिकांसाठी तू तू मेमे देखील बघायला मिळते. परंतु इथे एम बी इलेव्हन हा संघ इथे विजयी झाला आणि विजेता संघ विजेत्या संघाने घेतलेला सगळ्यात मोठा निर्णय की उपविजेत्या संघाला आपलं पारितोषिक आणि आपला चषक हा उपविजेत्या संघाला दिला. उपविजेत्या संघाला हा चषक, मानाचा चषक हा सोपवणं ही हा खूप मानाचा मोठेपणा आहे. तो मानाचा मोठेपणा एम बी इलेव्हनच्या माध्यमातून, एम बी इलेव्हन क्रिकेटच्या सर्वांच्या माध्यमातून बघायला मिळाला. आणि जे महाराष्ट्रात कधी घडलं नाही की कुठेतरी मानाचा करंडक जिंकायचा, मानाचा चषक जिंकायचा आणि तो उपविजेत्या संघाला द्यायचा, हा मानाचा मोठेपणा कुठं नाही, पण तो एम बी इलेव्हनमध्ये बघायला मिळाला. सर्वांनी समालोचनाची संधी दिली. एम बी इलेव्हन भारत माता सोशल फाउंडेशनचे मनपूर्वक सा मनपूर्वक आभार. धन्यवाद.
सेवक नगरसेवक चषकाचे आयोजक या दोन संघटनेने श्रीरामनगर भागातील या ग्राउंडमध्ये जे मॅचचं आयोजन केलं, त्यानिमित्तानं आम्हाला कार्यक्रमाला बोलून जो आमचा मान सन्मान केला, प्रथमतः पहिले त्यांचे आभार.
एवढा मोठेपणा आहे आणि साईबाबा नगरीतले आहे म्हणून हा मोठेपणा आहे. आणि तो जो प्रथम क्रमांक पटकवलेलं बक्षीस जर ते उपविजेत्याला देतात म्हणजे साईबाबांची कृपा आहे आणि साईबाबांच्या नगरीत राहतात आणि साईबाबांच्या नगरीत राहून जी काही भव्य दिव्य टेनिस बॉल स्पर्धा त्यांनी भरवली आणि भविष्यात पण अनेक मोठे उपक्रम हा एम बी ग्रुप करणार आहे. आणि त्याबद्दल त्यांच्या पाठीमागं नामदार राधाकृष्ण विखे, सुजयदादा विखे आणि सर्व ग्रामस्थ, नगरसेवक जगूभाऊ बनकर यांचे आशीर्वाद आहे.
सर्व धर्माचे प्रतीक असलेले भारत माता सोशल फाउंडेशन व एम बी ग्रुप च्या वतीने आज हा नगर जिल्ह्यातील भव्य दिव्य भव्य प्लास्टिक बॉल स्पर्धा आज ही पार पडलेली आहे. त्यानिमित्ताने आलेले सर्व प्रेक्षक वर्ग असतील व बाहेरून तालुक्यातून, जिल्ह्यातून संघ जे आलेले असतील, तसेच शिर्डी शहरातील आजी माजी नगरसेवक यांचे सर्वांचे अगदी मी मनापासून आभार मानतो की या सर्वांनी या कार्यक्रमाला, या स्पर्धेला सहभाग सहकार्य केलं, त्यामुळे हा कार्यक्रम पूर्णपणे यशस्वीपणे आज पार पडलेला आहे. तसेच आपल्या वार्डमधील जगन्नाथदादा गोंदकर पाटील, सन्माननीय नामदार साहेब या कार्यक्रमाला, या क्रिकेट प्लास्टिक बॉल स्पर्धेला त्यांची आवर्जून उपस्थिती असते, पण आज काही कारणास्तव त्यांना काम निघाल्यामुळं ते या कार्यक्रमाला उपस्थित नाही राहू शकले. पण सन्माननीय जगन्नाथ दादा गोंदकर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शुभेच्छा दिल्या या कार्यक्रमाला आणि माननीय खासदार खासदार साहेब सुजयदादा विखे पाटील यांनी पण या कार्यक्रमाला अगदी मनापासून शुभेच्छा दिल्या. या दोन्ही साहेबांचं मी अगदी भारत माता सोशल फाउंडेशन व एम बी ग्रुप तसेच शिर्डी ग्रामस्थाच्या वतीने मी त्यांचे हार्दिक मनापासून आभार मानतो.
मी सर्व संघांचे व सर्व खेळाडूंचे आभार मानतो की या या ठिकाणी आपण आलात, या आपली खेळाडू वृत्ती दाखवली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. एम बी ग्रुपची सर्वात मोठी महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी बघ बघायला मिळालेलं आहे की आपण मो- मनाचा मोठेपणा दाखवून एम एम बी इलेव्हननी जे प्रथम पारितोषिक पटकावलं होतं ते दुवा फाउंडेशनला देत द्वितीय पारितोषिक एम बी इलेव्हननी घेतलेलं आहे. या सर्व खेळाडूंचे मी मनपूर्वक आभार मानतो.
या अंतिम क्रिकेट स्पर्धेतील खेळाडूंना शिर्डी नगर पंचायतचे माजी उपनगराध्यक्ष जगन्नाथ गोंदकर, सचिन तांबे, दत्तात्रय कोते, पोपट शिंदे, निलेश कोते, बंडू चौधरी, अजय नागरे, विला विकास गोंदकर, किरण कोते, ॲडव्होकेट विलास आसने, बापू काळे, प्रकाश अभंग, कानिफ गुंजाळ आदींच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलंय. जिल्ह्यातील एकमेव भव्य प्लास्टिक बॉल स्पर्धा म्हणून शिर्डीतील भारतमाता सोशल फाउंडेशन आणि एम बी ग्रुप शिर्डी शहर दरवर्षी या स्पर्धा घेत असून यासाठी महेश बोराडे, विकी कांबळे, भाऊसाहेब डिघोळे, युनुस सय्यद, सुयोग गायके, मोईन सय्यद, संदीप कापसे, आनंद राठोड, सतीश गायकवाड, निरंजन चव्हाण, अरविंद पवार, राजेश गायकवाड, आदित्य भोसले, मिराज शेख, तौफिक शहा, अनिकेत पोटे, अक्षय गर्जे, संतोष गव्हाळे, सचिन ताकटे आदींनी परिश्रम घेतलेत.